नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट जी आहे तर ती समोर आली आहे. कारण की मित्रांनो, आपल्या महापालिकेच्या निवडणुका पार पडताच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज शनिवारी आपल्या मंत्रिमंडळाची जी बैठक आहे तर ती पार पडली आहे. आणि मित्रांनो, या बैठकीमध्ये एकूण जे आहे तर ते दहा निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि या दहा निर्णयामध्ये पाहिलं तर महसूल असेल, जलसंपदा, कौशल, रोजगार तसेच उद्योजकता व नाविन्यता आणि नगर विकास व नियोजन विभागाशी संबंधित निर्णयांचा जे आहे तर ते समावेश आहेत. आणि खास करून या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाने यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पासाठीच्या निधीची तरतुदीस मान्यता दिली आहे. तसेच आपल्या राज्यातील तरुणांना रोजगार देण्यासाठी एक संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबत आपला शेतीमाल निर्यातीसाठी मल्टी मॉडल हब व टर्मिनल मार्केटची उभारणी करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत जे आहे तर ते घेण्यात आलेला आहे. तर हे जे काही दहा निर्णय आहेत, एक थोडक्यात पाहायचं झालं तर पहिला जो निर्णय आहे तो आपला महसूल विभागातर्फे घेण्यात आलेला आहे आणि महसूल विभागाकडून आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तो निर्णय म्हणजे की आपल्या भाजीपाला निर्यातीकरिता शेतकऱ्यांसाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे बापगाव, तालुका भिवंडी येथे सर्व उपयोगी मल्टी मॉडेल हब व टर्मिनल मार्केटची उभारणी करण्यात येणार आहे. आणि त्यासाठी राज्य कृषी पणन महामंडळाला सात हेक्टर शहाण्णव पॉईंट ऐंशी आर जमीन उपलब्ध करून देणार आणि व्हेपर व्हीट ट्रीटमेंट, त्यासोबत प्लांट विक्रीकरण आणि पॅक हाऊस सुविधा तसेच फळे भाजीपाला साठवणुकीकरता गुंतवणूक उभारणे गुंतवणुकीकरता सुविधांची उभारणी करण्याचा हा निर्णय जो आहे तो महसूल विभागाकडून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो निर्णय आहे तो आपल्या नियोजन विभागाकडून अर्थ आणि सांख्यिकी संचालनाच्या एक हजार नऊशे एक पदांच्या आकृतीबंधास व संचालयाचे नाव अर्थ व सांख्यिकी आयुक्तालयास करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे आहे ते जिल्हा नियोजन समित्या, सह आयुक्त नियोजन, विभागीय आयुक्त कार्यालय, मानव विकास कार्यक्रम, वैज्ञानिक विकास महामंडळ, तीर्थ तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम आणि नक्षलवाद विशेष कृती आराखडा कक्ष यांच्या कार्यालयाशी आवश्यक अधिकारी कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध करण्यात आलेला आहे. तिसरा निर्णय जो आहे तो नगर विकास विभागाकडून घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी शेवडी म्हणजे की न्हावा शेवा अटल सेतूच्या पथकरात आणखी एक वर्षभर सवलत देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. त्यामध्ये वाहनधारकांना जो आहे तो दिलासा देण्यात आलेला आहे. त्यानंतर नगर विकास विभागातर्फे आपल्या मुंबई नागरी परिवहन प्रकल्प टप्पा दोन म्हणजे की सुधारित दुसऱ्या टप्प्यासाठी खर्चास व शासकीय हिस्सा उचलण्यास मंजुरी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यासोबत पाचवा निर्णय आपला जो आहे तो आपल्या नगर विकास विभागातर्फे घेण्यात आलेला आहे आणि तिरुपती देवस्थानास व पद्मावती देवी मंदिरासाठी दिलेल्या उलवे येथील भूखंडाचं शुल्क जे आहे ते माफ करण्यात येणार आहे. त्यासोबत नगर विकास विभागातर्फे पी एम ई ड्राय योजनेअंतर्गत आपल्या पुणे महानगरपालिका किंवा परिवहन मंडळाच्या एक हजार ई बसेस सुविधेसाठी निधी वळता करण्याचा थेट प्रणालीस मान्यता देण्यात आलेली आहे. पेमेंट सिक्युरिटी मेकॅनिझम अंतर्गत पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या खात्यातून डायरेक्ट डीबीटी मेंडेट डी बी डी एमद्वारे कंपनीला खर्चाची रक्कम जी आहे तर ती मिळणार आहे. त्यासोबत जलसंपदा विभागामार्फत सुद्धा आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील बेंबरा नदी प्रकल्पासाठी चार हजार सातशे पंच्याहत्तर कोटींची मान्यता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. आणि या प्रकल्पामध्ये पाच तालुक्यातील बावन्न हजार चारशे तेवीस हेक्टर क्षेत्र जे आहे तर ते सिंचनाखाली येणार आहे. आणि अमरावती जिल्ह्यातील मौजा हाकमच्या पुनर्वसनाचा प्रश्न जे आहे तर तो मार्गी लागलेला आहे. त्यासोबत गृह विभागामार्फत आपल्या मुंबई पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांना शासकीय निवासस्थाने उपलब्ध होणार आहेत आणि मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रकल्पास मंजुरी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यासोबत मुंबई शहर व उपनगरातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार शासकीय निवासस्थाने बांधली जाणार आहेत. आणि नववा जो विभाग आहे तो आपल्या कौशल, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत हा नवा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपल्या राज्यातील युवकांना परदेशातील रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय सॉरी महाराष्ट्र व्यापक आंतरराष्ट्रीय गतिशीलता आणि क्षमता संस्था म्हणजेच की Maharashtra Agency for Holistic International Mobility and Advancement महिमा जी आहे ते स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे, ज्यामध्ये आपल्या प्रशिक्षित कुशल युवकांना जगभरातील रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रभावी समन्वय अंमलबजावणीसाठी संस्था ज्या आहेत त्या काम करणार आहेत. आणि दहावा व शेवटचा निर्णय जो आहे तो अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळात पनवेल म्हणजे पश्चिम येथे भूखंड देण्यास मान्यता दिलेली आहे आणि महामंडळाला मुख्यालयाची व बहुउद्देशीय इमारत उभी करता आता येणार आहे. आणि त्यामुळे आपल्या अण्णासाहेब अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाचे जे काही शेतकरी लाभ घेणारे शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारचे जे आहेत ते दहा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. तर ते दहाही निर्णय जे आहेत ते आपल्या जास्तीत जास्त मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.